डाळिंब पिकाच्या गुणवत्तेसाठी मातोश्री ॲग्रोचा पुढाकार, शेतकऱ्यांसाठी केलं मार्गदर्शन शिबिराचं आयोजन. पंढरपूर तालुक्यातील प्रगतशील डाळिंब मार्गदर्शक महेश ताड यांनी डाळिंब पिकात आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख करून देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना घेऊन डाळिंब क्षेत्रातील सुप्रसिद्ध तज्ज्ञ डाळिंब रत्न BT. गोरे यांच्या शेतावर अभ्यास दौऱ्याचं आयोजन केलं होतं. या अभ्यास दौऱ्यात शेतकऱ्यांना डाळिंब लागवडीत आधुनिक पद्धतींचा वापर, संतुलित खत व्यवस्थापन, कीड व रोग नियंत्रण, फळधारा वाढवण्याचे उपाय तसेच निर्यातक्षम डाळिंब उत्पादन यावर सविस्तर माहिती देण्यात आली. डाळिंबरत्न BT. गोरे हे महाराष्ट्रातील डाळिंब शेतीतील एक मान्यताप्राप्त नाव असून त्यांचा प्रत्यक्ष शेतातील अनुभव शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरला. त्यांनी शेतात उभारलेली डेमो प्लॉट शेतकऱ्यांना प्रत्यक्ष दाखवून उत्पादन व दर्जा वाढवण्याचे मार्ग स्पष्ट केले. महेश ताड यांनी सांगितलं की डाळिंब उत्पादनामध्ये जागतिक बाजारपेठ गाठण्यासाठी आधुनिक ज्ञानाची जोड गरजेची आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं, त्यांचे शंका निरसन व्हावं आणि त्यांचं उत्पन्न वाढावं हा या अभ्यास दौऱ्यामागील मुख्य उद्देश होता. या उपक्रमामुळे सहभागी शेतकऱ्यांमध्ये नवी उमेद निर्माण झाली असून त्यांनी या प्रशिक्षणातून अनेक उपयोगी बाबी आत्मसात केल्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल महेश ताड व मातोश्री परिवाराचं शेतकऱ्यांकडून विशेष कौतुक करण्यात येत आहे. हा उपक्रम इतर शेतकऱ्यांसाठीही प्रेरणादायी ठरेल आणि भविष्यात आणखी अशा प्रशिक्षण उपक्रमांचं आयोजन करण्यात येईल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला.